मान्यतेने समोर आणली. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी चांगल्या आहेत की ज्या दिशा कायद्यामध्ये होत्या त्याचा ऑलरेडी केंद्र सरकारने समावेश केलेला आहे. त्याच्यात एक असं आहे की चार्जशीट दाखल झाल्यावरती कोर्टात केस उभी राहीपर्यंत त्या पीडित मुलीला पोलिसांना कळवायला लागेल की तुमच्या केसची आत्ता काय व्यवस्था आहे, आत्ता काय अपडेट आहे आणि परत त्याची तारीख कधी पडणार आहे, कोर्टामध्ये काय प्रगती चाललेली आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे मुलीला साक्षीदार संरक्षण कायद्यानुसार पूर्णतः संरक्षण दिलं जाईल की जेणेकरून तिला जात येत असताना किंवा इतर काही त्रास असतील तर त्याच्यामध्ये तिला कोणी दबाव आणून होस्टाईल होण्यासाठी भाग पाडणार नाही. हा त्याच्यामध्ये दुसरा भाग आहे. तिसरं, चार्जशीट दाखल करण्यासाठी सुद्धा जे दिशा कायद्यात म्हटलेलं होतं की दोन महिन्यामध्ये चार्जशीट दाखल करावं, तेच त्याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे दिशा कायद्यातले बरेचसे भाग जे आहेत सायबर क्राईमच्या संदर्भात सुद्धा एस ओ पीज देवेंद्रजी फडणवीस यांनी लागू केलेले आहेत. मी स्वतः जे निर्देश दिले होते त्याची त्यांनी अंमलबजावणी केलेली आहे. दिशा कायदा केंद्र सरकारच्याकडे प्रलंबित आहे, कारण त्या स्टेटच्या कायद्यामध्ये तुम्हाला लक्षात असेल काही जणांच्या की सा खाजगी सावकारी कायदा पास व्हायला आठ वर्ष लागली होती, त्यामुळे याला तेवढी लागू नयेत, पण त्यातले फिफ्टी पर्सेंटच्या पेक्षा जास्त गोष्टी केंद्र सरकारने ऑलरेडी मान्य केलेल्या आहेत.
आपल्याला कल्पना आहेच की अशा वेळेला जेव्हा लोकांच्या मध्ये खूप अशी अस्वस्थता असते त्यावेळेला मी स्वतः प्रत्येक वेळेला जाऊन भेटत असते आणि त्यामधून लवकरात लवकर न्याय यंत्रणेला चालना देण्याचा, मदत करण्याचा माझा हेतू राहिलेला आहे. आणि याच्यामध्ये खरं सांगायचं तर सगळे साथीदार कोण असेल मला तर जनतेबरोबर माध्यमही साथीदार आहेत, कारण प्रत्येक वेळेला त्या घटनेला वाचा फोडून न्याय मिळण्यासाठी कोठेवाडी असेल, काठोडा असेल, मरीन लाईन्स असेल, प्रत्येक बाबतीमध्ये तुम्ही सहकार्य केलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही या सगळ्या संदर्भामध्ये ताबडतोब बदलापूरला जाऊन भेटणं हे आवश्यक वाटतं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर बदलापूरला पोचून तिथल्या पालकांना दिलासा देण्याचा सुद्धा मी प्रयत्न करते आहे. आणि त्याचबरोबर पोलिसांच्या काही त्रुटी राहिल्या असतील ते मी स्वतः त्याची छाननी करून त्याबद्दलचा नीट अहवाल माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे देणार आहे.